नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews. सध्या ग्रामपंचायत पुढे आपण उपस्थित आहोत. खरं तर गुरुदरबार हॉटेल ते कुर्मदास मंदिराकडे जाण्याच्या रस्त्याबाबत तेथील शेतकरी ग्रामपंचायतीला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. निवेदन स्वीकारण्यासाठी सरपंच गैरहजर आहेत, मात्र उपसरपंचांनी निवेदन स्वीकारलेलं आहे. शेतकऱ्यांनी रस्त्याच्या बाबत वारंवार मागणी करूनही या मागणीची पूर्तता न झाल्याने आज गा शेतकऱ्यांनी सरपंचाच्या खुर्चीला हार घालत निवेदन त्याला चिटकवलेलं आहे. काय भावना आहेत त्यांची आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकं कारण आहे?
आज या ठिकाणी पालखी मार्गावरती दोन्ही बघितलं दोन्ही बाजूने तर जवळपास शंभर एक लोकवस्ती आहेत आणि त्या ठिकाणून नारायणगड आणि भगवानगडच्या दोन पालख्या जातात. साधारण वीस पंचवीस हजार त्या पालख्यामध्ये लोकसहभाग असतो. तर त्या वाटेमध्ये इतकी दयनीय अत्यंत अवस्था झालेली आहे की शाळेचे विद्यार्थी असतील, शेतकरी असतील किंवा ग्रामस्थ असतील की त्या वाटेवरून जाण्यासाठी सुद्धा भयंकर विचित्र अवस्था रस्ते झालेले आहे. शेतकऱ्यांनी वारंवार ग्रामपंचायतीला तक्रार देऊन देखील सुद्धा अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारच्या लोकप्रतिनिधीकडून ह्या प्रकार शेतकरी कुणीही दखल घेतली गेलेली नाही. आजच्या सध्याच्या घडीला बघितलं तर आज आम्ही इथं सर्व शेतकरी या ग्रामपंचायतीमध्ये उपस्थित राहिलो. राहिल्यानंतर बघितलं तर सरपंच या ठिकाणी गैरहजर असल्यामुळं अक्षरशः शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त केला आणि त्या खुर्चीला हार घालून त्यांना हे निवेदन दे देण्यात आलं गेलं. ह्याच्यानंतर शेतकऱ्यांनी एक आव्हान केले ग्रामपंचायतीला की साधारण पुढच्या आठ दिवसामध्ये जर आमच्या त्या रस्त्याची जर पूर्तता केली नसेल, जे काही त्यांच्या पद्धतीने जे त्यांना करायचे ते, पण आमचा रस्ता आमच्या शेतकऱ्यांसाठी किंवा वारकऱ्यांसाठी तो रस्ता सुलभ व्हावा की जेणेकरून आमच्या शेतकऱ्याची, विद्यार्थ्याची व वारकऱ्यांची हानी मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टीमुळे टळू शकते. जर समजा आठ दिवसामध्ये ह्या रस्त्याचे जर कामकाज नाही पूर्तता पूर्ण केली तर शेतकऱ्यांनी आठ दिवसामध्ये ग्रामपंचायत टाळे ठोकण्याचा ह्या ग्रामपंचायतीला आदेश दिलेला आहे.
आठ दिवसात जर ही मागणीची पूर्तता नाही झाली तर ग्रामपंचायतीला कुलूप ठोकण्याचा इशारा दिलेला आहे. या अगोदर हे अनेक वेळा ग्रामपंचायतीला कुलूप ठोकण्यात आलेला आहे, तो भाग वेगळा. काय आहे नेमकी मागणी?
आमच्या इथं जाडकर वस्तीवर पठाण वस्ती, शिंदे वस्ती आणि माळी वस्ती, लादे वस्ती एक दहा वर्षाखाली आम्ही ह्याच्या अगोदर म मतदानावर बहिष्कार घातला होता. बहिष्कार घालूनही आजपर्यंत कुठलंही काम आमच्या वस्तीवर झालेलं नाही आणि काम करतो म्हणून नादी लावून आजपर्यंत पुढं ढकलत आणलेलं आहे. किती कित्येक वेळा आम्ही ग्रामपंचायतमध्ये येऊन इथं निवेदनं देऊन इथं ग्रामपंचायतमध्ये आलं तर ग्रामसेवक नसतो, सरपंच नसतो आणि फोन केल्यानंतर इथं येऊन ते उडवाउडवीचं उत्तर देतात, मी बाहेर आहे, माझं काम आहे असं सांगून आजपर्यंत आमच्या शिंदे वस शिंदेवाडा वस्तीवर कुठल्याही प्रकारचं ग्रामपंचायतचं कामं झालेलं नाहीत आणि आजपर्यंत स्वतः खर्चानं आम्ही आजपर्यंत करत आलो, आपदून आपदून करत इथंपर्यंत शेतकऱ्यांनी आजपर्यंत त्रास भोगलेला आहे. पण आता त्रास भोगायची शेतकऱ्यांची क्षमता संपलेली आहे, त्यामुळे आम्ही हे आंदोलन करत आहे आणि आठ दिवसात जर ह्यांनी नाही आमची दखल घेतली तर आम्ही ग्रामपंचायतला टाळे ठोकल्याशिवाय राहणार नाही.
दहा वर्ष नादी लावलंय, आठ दिवसात काम होईल असं वाटतंय का?
वाटतंय आता ह्यांनी सगळ्यांनी दिलेले आहे, आता निवेदन दिले, हे एवढं आतापर्यंत हे न्यूजवर आले, त्यामुळं आम्ही आता आठ दिवस थांबायला अडचण नाही.
तर पालखी मार्ग आहे महत्त्वाचा आणि आता पालख्यांचं मार्गक्रमण त्या मार्गावर होणार आहे. शालेय विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, पाऊस यावर्षी चांगला आहे असा अंदाज व्यक्त होतोय आणि यामुळंच या रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे. गेल्या दहा वर्षापासून या रस्त्याची मागणी होते, परंतु तो पूर्ण न झाल्यानं आज या ठिकाणी त्या परिसरातील शेतकऱ्यांनी आक्रोश व्यक्त केला आहे. ग्रामपंचायत काय भूमिका घेणार आहे हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन अजित खडके.
आणि मेंबर लोक आज उद्या आज उद्या म्हणत अक्षरशः दहा दिवस झाला आम्ही ह्या अशा चिखलातनं जातोय, पाण्यात पाणी वाहत आहे.